नमस्कार मंडळी, आज आपण पाहूयात अगदी पेढ्यासारखे मऊ, तोंडात टाकताच विरघळणारे सुंदर असे रव्याचे लाडू, तेही 15 मिनिटात. इथे आपण कुठल्याही प्रकारे पाक करणार नाही आहोत, त्यामुळे पाकाचं अजिबात टेन्शन न घेता मस्त पेढ्यासारखे मऊ, तोंडात टाकताच विरघळणारे असे आपण हे लाडू करणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर पहिल्यांदा असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे बाकीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. स्वागत आहे तुमचं मनीषाज रेसिपीमध्ये. आज आपण पाहूयात अगदी बिना पाकातले 15 मिनिटात तयार होणारे अगदी पेढ्यासारखे लागणारे रवाचे लाडू. तर बघू शकता किती सुंदर हा लाडू झालेला आहे. तर त्यासाठी इथे मी एक बाऊल घेतलेला आहे. त्या बाऊलमध्ये मी एक वाटी किंवा एक बाऊल याप्रमाणे 2 बाऊल बारीक रवा घालत आहे. माप व्यवस्थित ठेवायचं आहे, प्रमाण सेम ठेवलं पाहिजे. ज्या वाटेने आपण रवा घेणार आहोत त्याच वाटेने बाकीच्या पण वस्तू घ्यायच्या आहेत. त्यामुळे इथे मी ज्या वाटीने 2 वाट्या रवा घेतला होता किंवा बाऊलने, त्याच बाऊलने 1 वाटी साखर घेत आहे. एवढं आपल्याला सामान लागणार आहे. अगदी कमी तुपामध्ये आपण हे लाडू बनवणार आहोत. कुठल्याही प्रकारे खूप जास्त तुपाचा वापर करून अजिबात हे लाडू आपण करणार नाही आहोत. फक्त आता इथे मी 4 चमचे साजूक तूप घालत आहे. मोजून दाखवते, सुरुवातीला 2 घातले, हा तिसरा आणि अजून 1 चमचा, असे 4 चमचे साजूक तुपामध्ये आपण हे लाडू करणार आहोत. जर लागलंच तर मी पुढे सांगेल तुम्हाला. या 4 चमचे तुपामध्ये आपल्याला हा 2 वाट्या रवा छान भाजून घ्यायचा आहे. रवा जेव्हा तुम्ही भाजताल तेव्हा गॅस मीडियमच ठेवा, गॅस मोठा ठेवू नका, नाहीतर रवा करपून जाईल. तर छान असं मीडियम हीटवरती सतत तुम्हाला हे रवा हलवायचा आहे. बऱ्याचदा आपण सत्यनारायणाचा प्रसाद करतो तेव्हा जसा आपण रवा भाजतो तशा पद्धतीने आपल्याला सोनेरी रंगाचा होईपर्यंत हा रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना गॅस मीडियमच ठेवायचा आणि सतत तुपावरती हा भाजून घ्यायचा आहे. 4 चमचे तेल घात सॉरी 4 चमचे तूप घातलेलं आहे आपण याच्यामध्ये सुरुवातीला. जर लागलंच तर एखादा चमचा तुम्ही घालू शकता. तर अशाच पद्धतीने सतत तुम्हाला हे परतवून घ्यायचं आहे. रवा छान भाजून घ्यायचा आहे. गॅस मीडियम हीटवर ठेवायचा आहे. जसा जसा रव्याचा कलर बदलेल तसं तसं हे कच्चेपणा यातला जाईल. आता इथे मी 1 चमचाभर, फक्त एकच चमचा साजूक तूप परत एकदा वापरत आहे. म्हणजे टोटल 5 चमचे आपलं साजूक तूप झालेलं आहे. याच्या व्यतिरिक्त आपण याचा तुपाचा अजिबात वापर करणार नाही आहोत. थोडासा जो करकरीतपणा असतो तो जाईपर्यंत आपल्याला छान रवा असा भाजून घ्यायचा आहे.
तर बघू शकता छान असा रवा भाजत आलेला आहे. खूप जास्त काळपट किंवा खूप जास्त आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा नाही आहे. ह्याचा रंग बदलेपर्यंत फक्त भाजायचा आहे आणि गॅस असा मीडियमच ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, जसा जसा रवा भाजत जाईल तसा तसा त्याचा रंग बदलायला सुरुवात होते. अगदी असा मोकळा फटफटीत हा रवा छान भाजून घ्यायचा आहे. आता या स्टेपला मी काय करत आहे, 2 चमचे साय घालत आहे. आपण जे रेग्युलर दूध वापरतो त्याच्यावरची जी साय असते ती इथे मी 2 चमचे साय वापरत आहे. जर तुम्हाला साय नसेल वापरायची तर काही हरकत नाही, साय न वापरतासुद्धा तुम्ही हे छान अशा पद्धतीने लाडू करू शकता. 2 चमचे साय मी इथे का घातली, कारण जो असा रव्यामधला जो करकरीतपणा असतो तो कमी होतो साईमुळे, एक स्मूथ स्ट्रेचपणा असा छान येतो आपल्या रव्याला. तर फक्त 2 चमचे इथे मी साईचा वापर केलेला आहे आणि छान असं परत एकदा भाजून घेतलेला आहे. आता बऱ्यापैकी हा आपला रवा छान भाजून झालेला आहे. बघू शकता तुम्ही, अजिबात कढईला किंवा तळाला लागलेला नाही. आता कढई साईडला ठेवूया, गॅस बंद करायला. ही जी 1 वाटी साखर होती ती एका मी छोट्या मिक्सरच्या भांड्यात पूर्ण काढून घेत आहे आणि याच्यामध्ये मी वेलची घालत आहे. नंतर वेलची पावडर वेगळी घालायची गरज नाही. साखर बारीक करतानाच याच्यात 4 ते 5 वेलची अशा सोलून घ्यायच्या आणि टाकून छान असं बारीक दळून घ्यायचं अशा पद्धतीने. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने हे तुम्ही साखर दळून घ्या. आता हा रवा गरमच आहे. या गरम रव्यामध्ये आपल्याला सगळी साखर टाकून घ्यायची आहे. 2 वाट्या हा रवा आहे, त्यामुळे आपण याच्यामध्ये 1 वाटी साखर घालत आहोत. आपण विलायचीसुद्धा साखर वाटतानाच घातलेली आहे, त्यामुळे वेगळी विलायची याच्यावरून घालायची गरज नाही. सगळी साखर मी ते घालत आहे. रवा गरम असतानाच ही आपल्याला साखर घालून घ्यायची आहे, म्हणजे थोडंसं वाफेमध्ये ही साखर छान मिक्स होऊन जाईल किंवा विरघळून जाईल जरा गरम असताना. तर एक 5 ते 10 मिनटंच ठेवायचं, जास्त नाही. 5 ते 10 मिनटानंतर आपण हे झाकण काढूयात. हे मिश्रण कोमटच आहे, त्यामुळे मी इथं स्पॅच्युलाने जरा मिक्स करते. आपण गरम गरम रवा असताना साखर घातल्यामुळे याच्या गाठी कशा तयार झाल्यात बघू शकता. आता हे व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊयात. गाठी असतील तर त्या छान अशा फोडून घ्यायच्यात अशा पद्धतीने. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर लाडू लागतात, तयार होतात. आता श्रावण महिना येईल थोड्या दिवसातच, गौरी गणपतीला सणावारांना आपल्याला लाडू वगैरे करायलाच लागतात. तर अशा वेळेस तुम्ही हे गौरी गणपतीसाठी अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होणारे लाडू करू शकता. बऱ्याच वेळ खूप घाई गडबड असते गौरी गणपतीच्या काळामध्ये, अजिबात वेळ नसतो, तर त्यावेळेस तुम्ही हे लाडू करू शकता. आता साखर व्यवस्थित मिक्स केलेलं जे मिश्रण आहे रव्याचं ते आता मिक्सरच्या भांड्यात काढून एक पल्स मोडवरती असं फक्त पल्स मोडवरती बारीक करायचं. खूप असं गरगर फिरवायचं नाही, एकदम पल्स मोडवरती आता करून एका भांड्यामध्ये काढून घेत आहे मी अशा पद्धतीने हे मिश्रण. बघू शकता तुम्ही, सगळं व्यवस्थित काढायचं आहे. मस्त एकसारखं परत मिक्स करून घेऊयात. आता बघू शकता तुम्ही किती छान हे स्मूथ असं मिश्रण तयार झालेले आहे. आता याच्यामध्ये थोडेसे मी काजू बदामचे तुकडे घालते, म्हणजे जरा एक छान चव लागते आणि दिसायला लाडू छान दिसतात. तर आता हे व्यवस्थित मिक्स करूयात. अशी मूठ तयार होते का बघूयात. तर बघू शकता छान मूठ तयार होत आहे. मस्त परफेक्ट आपलं मिश्रण झालेलं आहे. आता व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊयात. आता काय करायचं, जर हे मिश्रण तुम्हाला खूप कोरडं वाटलं खूप, तरच इथे 2 चमचे दूध घाला. दूध नको असेल तर एखादा चमचा तूप घाला आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. बघू शकता फक्त 2 चमचे दूध घालायचं आहे. दूध नसेल आवडत तर तुम्ही 1-2 चमचे तूप घाला. गरम किंवा रूम टेम्परेचरवरचं तूप असतं ते घालू शकता, जे आपण घरी बनवतो ते. विकतचं बऱ्यापैकी हलका कड असल्यामुळे ते असं घट्ट असतं, त्यामुळे ते तुम्हाला गरम करून घ्यावं लागेल. तर हे आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात अशा पद्धतीने. बघू शकता तुम्ही, पण 2 चमचे दूध घातलं होतं ते व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. काय होतं, जर तुम्हाला असं वाटलं की लाडू कोरडा वाटते तर त्यावेळेस तुम्ही एक फक्त 2 चमचे तूप किंवा दूध घालू शकता. दूध घातलं तर ॲब्झॉर्ब करतो रवा, त्यामुळे जास्त काही टेन्शनचं काम नाही आहे. फक्त 2 चमचे सहज हे लाडू तयार होतात. बघू शकता अशा पद्धतीने अगदी एका हाताने म्हटलं तरी छान वळले जातात. अगदी पेढ्यासारखे हे लाडू तयार होतात. सुंदरच लागतात मुलांना शाळेतून आल्यावरती, किंवा जर तुम्ही प्रवासाला जाणार असाल 2-3 दिवसासाठी तर अशा वेळेस हे तुम्ही लाडू घेऊन जाऊ शकता. खूप सुंदर तयार होतात. अगदी पेढ्यासारखे मौसूद हे लाडू तयार झालेले आहेत. आता अशाच पद्धतीने मी तुम्हाला हे सगळे लाडू करून दाखवते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. पहिल्यांदा जर करत असाल तर 100% लाडू तयार होणार. बऱ्याच वेळेला पाक कमी जास्त झाला की लाडू आपल्याला बिघडतो, त्यामुळे रव्याचा लाडू करायला जरा भीती वाटते. त्यामुळे अशा पद्धतीचा लाडू तुम्ही नक्की करून बघा. हे बघा सुंदर असा लाडू तयार झालेला आहे. अजिबात कोरडा नाही किंवा घशात तोटरे बसणार नाही किंवा टाळायला चिकटणार नाही. परफेक्ट असं हे प्रमाण आहे. अशा पद्धतीने तुम्ही लाडू नक्की करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. पेढ्यासारखे सुंदर असे लाडू तयार झालेले आहेत, बघू शकता. आणि आपण फक्त 3 ते 4 चमचे तूप कमी वापरलेलं आहे. आपण सुरुवातीला 4 चमचे, नंतर 1 चमचा, बरोबर 5 चमचे पोहे खायच्या चमच्याने 5च चमचे आपण तूप वापरलेलं आहे. मस्त लाडू तयार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. बाय.